रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, माऊली माऊली चा जयघोष करत आता आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत की जिथे अगदी मानवी सेवा होते, पण खरंच त्या ठिकाणी ईश्वर सेवा झाल्याचा भास पत्रकार म्हणून मला होतोय. त्याचं कारणही तेच आहे, कारण या ठिकाणी जी सेवा होते ती अन्नदान सेवा आहे. अगदी सकाळची न्याहारी लोकांना निस्वार्थीपणे पुरवले जाते. आपण पाहिलं मगाशी महिलाही आपल्या कुटुंबाला ज्या पद्धतीने खाऊ घालत असतात, ज्या पद्धतीने चुलीवरती तव्यावरती भाकरी बनवून आपल्या कुटुंबाला अगदी आनंदाने त्या भरवत असतात, त्याच पद्धतीने या ठिकाणी आज त्या माऊलींच्या हाताने बनवलेला हा प्रसाद मी आज त्याचा आस्वाद घेत आहे. तुम्ही पहा या ठिकाणी किती छान असं माऊलींची सेवा. या ठिकाणी मी मुद्दाम आमचे जे कॅमेरामॅन आहेत, पक्वान आहे, माऊलींचं जेवण आहे, ते मी आता त्याचा आस्वाद घेण्याचा त्यांनी मला आग्रह केला, मी तो घेत आहे. आणि मी हा महाराष्ट्राला हे दाखवू इच्छितो, जवळ या कॅमेरामॅन जरा, मी हे महाराष्ट्राला दाखवू इच्छितो की पहा ना तुम्ही, जे घरामध्ये हे जेवण आपल्याला जे मिळतं ना, ते पाहूनच माझं पोट भरल्यासारखं मला जाणवतंय. या ठिकाणी बसलेला माझ्या बरोबर उभा असलेला हा वारकरी संप्रदाय पाहतोय आपण. आणि विशेष म्हणजे हा वारकरी संप्रदाय लातूर मधला आहे बरं का. तुम्ही पहा यांच्याकडे, यांच्या चेहऱ्याकडे पहा. आणि ही सेवा देणारा हा जो वारकरी आहे, हे जे माऊली आहेत, हेही लातूरकरच आहेत. त्यांच्याबरोबर असलेला हा जो 150 ते 200 लोकांचा जो हा ग्रुप आहे, त्यांनी या ग्रुपला नाव सेवा हेच दिलेलं आहे. ते कोणत्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून येथे नाहीयेत, ती सेवा देत नाहीयेत वारकऱ्यांना. हे सगळं सेवा या नावाखाली. माऊली, काय सांगताल, ही सेवा देत आहे, या सेवेमध्ये आपलाही एक भाग म्हणून आपणही काही छोटीशी जबाबदारी उचललेली आहे. छोटीशी सेवा दिली, छोटस समाजकार्य केलं की त्याचं प्रदर्शन करण्यासाठी माणसं पैसा ओततात, अनेक मीडियाच्या माध्यमातून पुढे येण्याचा प्रयत्न करतात आणि जी केलेली सेवा आहे ती कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नावाच्या स्वतःच्या माध्यमातून प्रयत्न करत असतात. काम कमी आणि नाव मोठं असं आपल्याला पाहायला मिळतं. आज तिथे त्याला कुठेतरी इथे तिलांजली दिलेली आपल्याला पाहायला मिळते. काय आपला अनुभव आहे याच्यामध्ये, आपण सेवा करताय आणि काय संदेश द्याल जनतेला?
मी नंदकुमार अंबादास सापळे, राहणार पिंपळनेर, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. यांची ही संस्था आहे, सेवाभावी संस्था आहे. या संस्थेमध्ये यांनी 20 वर्षापासून कार्यरत आहात आणि आहेत. आम्ही पण त्यांच्या सोबतच आहेत. ही निस्वार्थ सेवा, यामध्ये कुणाचाही स्वार्थ नाही. कुणी इथं येणारा प्रत्येक कामगार हा निस्वार्थीपणाने येऊन सेवा करतो.
आणि याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदारी पूर्ण जगदाळेकडे आहे. व्यंकटराव जगदाळे ही पूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे आहे आणि कार्यकाळ वरला कार्यकाळ वल्लाकट्टीकडे आहे.
ठीक आहे, या ठिकाणी आपल्याशी बोलण्यासाठी दुसरेही काही याच्यामध्ये सहभागी असणारे, एक छोटासा खारीचा वाटा म्हणून याच्यामध्ये सहभाग घेतलेले दुसरेही, त्यांची इच्छा नाही ऍक्च्युली, पण आम्हीच त्यांना एक आग्रह केलेला आहे की नाही, ही सेवा ही लोकांपर्यंत अशा पद्धतीने होते आणि अशी ही ईश्वर सेवा आहे की आपल्या माध्यमातून महाराष्ट्राला, देशातील जनतेला हे पोचवा, हा आम्ही आग्रह धरला म्हणून ते बोलतायत आपल्याशी. काय सांगताल माऊली, आपली ही सेवा आहे, या सेवेच्या माध्यमातून आपण काय महाराष्ट्राला, देशाला काय संदेश देत आहे?
नमस्कार, मी भीमाशंकर वल्लाकट्टे, राहणार चापोली, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. आम्ही ही सेवा गेले 15 वर्ष झालं करतोय आणि आम्ही हे काही कोणी एक जण नाही करत. या आमच्या सेवेमध्ये कमीत कमी 150 लोक आहेत आणि हे आम्ही एक समाजाला संदेश देण्यासाठी करतोय की बाबा आम्ही हे करतोय, आम्हाला कुठल्या छत्राखाली नाहीये किंवा कोणाचं वैयक्तिक नाहीये किंवा मी करतोय असं नाही. आमच्याकडे 10 रुपये जरी वर्गणी देणार असेल आणि 1 लाख जरी वर्गणी देणार असेल, आमच्यासाठी ते सर्व सेमच आहेत. याच्या व्यतिरिक्त कुणाला वर्गणी देत होता ते शारीरिक कष्ट करण्यासाठी आमच्याशी येतात, त्यांना पण आमच्या हे नाहीये.
नमस्कार, रामकृष्ण हरी. हा, मी जगदाळे व्यंकटेश हरिराम, मुक्काम पोस्ट चापोली, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. आता ह्या आपण कंटिन्यू कमीत कमी आज 17-18 वर्ष झाले. हे सर्वांना मित्रमंडळीला घेऊन, त्यात कोण गरीब कोण श्रीमंत हे काहीच नाही किंवा आम्ही बॅनर काही लावत नाही किंवा स्वतःच्या नावाची आम्ही ॲडव्हर्टाईज करत नाही, काहीच नाही. त्याच्यात हे आचार्य आहे किंवा हे सर्व मित्र जे आहेत ते निस्वार्थपणाने येऊन सेवा करतात. आता कमीत कमी 20 बाई आपले झुणका भाकर बनवायला आलेली आहे, लातूरहून आलेले आहे. त्यांना टेम्पो ते सर्व खर्चा करून आपण इथं आणलेला आहे. फक्त निस्वार्थ सेवा करतात ते. हे आपल्याला एवढंच पाहिजे की प्रत्येकाने ह्या गोष्टी पुढे होऊन केलं पाहिजे असे कार्य. त्यासाठी आम्ही हे संदेश देतोय की नाव लावायचा नाही किंवा बॅनरबाजी करायची नाही. ह्या पद्धतीने जर केलं तर ती ईश्वर सेवा होईल. आता अन्यथा आपले नावं टाकायचे, बॅनर लावायचे आणि अन्नदान करायचे, याला अर्थ नाहीये. त्यासाठी आम्ही आमचा कोणताही 20 वर्ष झालं कोणतं बॅनर लावत नाही, पाटी लावत नाही, काहीच नाही. निस्वार्थ सेवा करतो. अशी सेवा दुसऱ्याने करावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.
वारीतला मी प्रसाद घेतोय आणि हा प्रसाद आणि हे ताट म्हणजे माझ्यासाठी पंचपक्वान आहे. पंढरीच्या वारीतील माझ्यासाठी माऊलींनी दिलेला हा प्रसाद आहे. हे सगळे माझ्यासाठी माऊली आहेत, कारण मी जे हे कव्हरेज करतोय त्या कव्हरेजमध्ये मला तहान भूक काही लागली तर ह्याची जबाबदारी हे सगळे वारकरीच घेत असतात. जशी माझी सोय होते वारकऱ्यांबरोबर, तशी हजारो लाखो वारकऱ्यांची सोय अशा पद्धतीने माऊलीच एकमेकांची सोय घेताना पाहिजे. पण एक वेगळं असं विशेष आहे इथे की हा जो माझ्या ताटामधला हा पदार्थ आहे, हे पंचपक्वान मी याच्यासाठी याला म्हटलं की पाहतोय आपण एखाद्या जी स्वीट होम असतं ना, आपण जिथे 100 रुपये हजारो रुपये देऊन मिठाई खरेदी करत असतो आणि त्याचा आस्वाद घेत असतो, ती मिठाई आज या ठिकाणी वारकऱ्यांना अगदी मोफत सेवा देऊन ती मिठाईचा आस्वाद देण्याचं हे कार्य हे या दानशूरांकडून होताना दिसतंय आपल्याला. हे अन्नदानाची सेवा होताना यांच्याकडून दिसतंय. पाहतोय बघा, आता तुम्ही पाहताय गेल्या व्हिडिओमध्ये ज्या माऊली अगदी गरम भाकरी करून ह्या अन्नदानाची सेवा करणाऱ्या ह्या माऊलींकडून मिळत आहे. ही सेवा आहे, खरंच ही सेवा आहे आणि ही सेवेचा लाभ घेण्याचं हे मला मिळालेलं भाग्य आहे आणि ते भाग्य माझ्या ह्या पत्रकारितेतून मला मिळाले. हे माझं कार्य जे चालू आहे त्याच्यातून हे मला मिळाले. अगदी मलाही वाटलं नव्हतं की मला हे पंचपक्वान मिळेल. पाहतोय आपण हे कसं बनवलं जातंय आणि विशेष म्हणजे हे कुठल्याही स्वीट मधून किंवा कुणालाही ऑर्डर करून मागवलेलं नाहीये आणि ही त्यांची सेवा ही अविरतपणे अशीच अनेक वर्षापासून सुरू आहे. हा जो हा पालखी मार्ग आहे या ठिकाणी ते सेवा देत आहेत वारकऱ्यांना. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया हे कसं शक्य झालं. ही स्वीट जे बनवलेलं आहे, ही जी बर्फी आहे, ही जी चिक्की आहे, अजून एक पदार्थ आहे त्याच्यामध्ये चिक्की, तोही ते देत असतात. हे कसं बनवलं जातं, याच्यासाठी कसं मटेरियल मिळतं आणि ते आपल्याला कुठून आपण ते उपलब्ध करता, ह्याच्या मागचे हात कोणते आहेत, हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. या ठिकाणी आपण या माऊलींशी बोलूयात. माऊली, हे सांगा, हे कसं शक्य होतं आणि याच्या मागचे हात जे आहेत ते कोण आहेत?
कसं शक्य होतं म्हणण्यापेक्षा हे माऊलीच करून घेतात आमच्याकडनं. आम्ही फक्त हे निमित्त मात्र आहे की सर्व मित्रमंडळी मिळून आम्ही सजेस्ट करून एकमेकाला काय बनवायचं. आमची मिटिंग असती, 15 दिवस अगोदर मिटिंग ठरती की आपण ह्या वर्षी अन्नदान पालखीमध्ये काय करायचं. मग त्यानुसार आम्ही बजेट सर्व गोळा करतोय आणि सर्व मिळून आम्ही करतोय. आता ह्या वर्षी आपण नवीन बेसन चक्की म्हणून बनवलेली आहे. ते ते बेसन चक्की 4.5 क्विंटलची आहे. त्याला 2 क्विंटलचं बेसन आहे, पुन्हा खवा आहे, पुन्हा काजू बदाम ही सर्व टाकून ही बनवलेली आहे. आमच्या इकडले आचारी हे नंदकुमार चापळे म्हणून आहेत, त्यांनी हे बनवलेली आहे. पुन्हा बाळूमामा मंदिरावरचे काही 2 आचारी आलेत, त्यांनी पण ही बनवू लागले आहेत आम्हाला. ही नवीन आयटम त्यांनी सजेस्ट केली की आमच्याकडनं हे आयटम बनवून घ्या तुम्ही आणि हे वारकऱ्याला द्या. मग त्यानुसार आम्ही हे त्यांच्या म्हणण्याला मान ठेवून हे बेसन चक्की बनवलेली आहे. सर, ही कशी लागते तुम्हाला बेसन चक्की?
अप्रतिम आहे. मी आत्ताच त्याचं वर्णन केलं. म्हणजे जे अगदी महागड्यात ते महागड्या स्वीटमधून पण आपल्याला ही अशी स्वादिष्ट हा पदार्थ आपल्याला मिळू शकत नाही. असा पदार्थ आज माऊलींच्या मुखामध्ये घालण्याचं भाग्य, माऊलींना त्याची सेवा देण्याचं भाग्य आपल्याकडून होत आहे. रामकृष्ण हरी माऊली. राम राम.
माऊली, यावेळेस आम्ही बेसन चक्की बनवली, पण गेल्या वर्षी बालुशाही बनवली, त्याच्या मागच्या वर्षी मोतीचूर लाडू बनवले, त्याच्या मागच्या वर्षी निलंगा राईस आणि बुंदी बनवली होती. असे वेगवेगळे आयटम प्रत्येक वर्षी वेगवेगळं काहीतरी करून बघतोय.
हे जे आपण बनवता म्हणता बनवलं, याच्यासाठी जे मटेरियल लागतं, मटेरियलसाठी पैसे लागतात. पैशाशिवाय कुठलीच सेवा शक्य नाहीये देणाऱ्यासाठी. मग हे कसं शक्य होतं सगळं? आणि आपल्याला कुणाचे अजून मागे हात आहेत का की जे मदत करतात, की हे आपणच जे 100, 150, 200 तुम्ही म्हणालात हे सगळे मिळून आपल्यातूनच काही आपण कुटुंबाचं जे इन्कम आहे किंवा इन्कम सोर्स आहे त्याच्यातून काही पैसे राखून ठेवून हे करत असतात? कसं करता हे थोडक्यात सांगा.
हे करणं म्हणजे कसं आहे, माऊलीच याच्यावर लक्ष ठेवू नये की माझे अनवाणी पायाने उन्हा पावसात एवढे वारकरी येतात, त्यांची सेवा होण्यासाठी म्हणून आमच्या याच्यात बुद्धी घातली किंवा ही तुम्ही जेव्हा गोळा करा आणि ती तिथे नेऊन त्यांना द्या, त्यानेच कार्य करून घेतात आमच्याकडनं. आम्ही स्वतःहून काहीच करत नाही. की आमचेच मित्रमंडळी म्हणतात चला आपण जाऊन सेवा करू, त्या पद्धतीने हे चालू आहे. माऊली आमच्याकडून करून घेत आहेत, आम्ही काहीच नाही याच्यात.
याच्यासाठी लागणारं जे सामान आहे, मटेरियल आहे, जसं म्हटलं जातं साखर आहे, ज्वारी आहे भाकरीसाठी लागणारी किंवा इतर काही ज्या गोष्टी लागतात, हे कसं आणि किती प्रमाणात लागत असतं?
आता ही ज्वारी आम्हाला इथले ज्वारीची चव लागणार नाही म्हणून आम्ही काय केले, गंगाखेडवरनं ज्वारी मागवली. तिकडं जाऊन 8 क्विंटल ज्वारी गंगाखेडवरनं आणून तिकडं चक्कीनं तिकडल्याच दळून इकडं लातूरून इकडं पार्सल आणलं आणि इथं बनवलं आहे. असं काय इथं भेटली असती पण ते विशेष चव लागणार नाही म्हणून आमच्याच भूमीची आणून इकडं खाऊ घालायचे वारकऱ्याला.
वारकऱ्याच्या चवीसाठी.
हो, वारकऱ्याच्या चवीचं. आणि जास्तीत जास्त मराठवाड्यात संतभूमी आहे, मराठवाड्यातले जास्त येतात या वारीला, म्हणून त्यांना चव पण आपण मराठवाड्याचीच दिली पाहिजे, म्हणून आम्ही तिकडनंच इकडं पार्सल घेतो आणि इथं बनवतो.
साखर किती किलो लागते?
साखर 3 क्विंटल लागली यावेळेस.
अजून यासाठी भाकरी बनवण्यासाठी ज्या महिला आहेत, किती महिलांचे हात या ठिकाणी जातो?
आता 22 महिला आल्या आता.